नमस्कार मैत्रिणीनो, मी सारिका जाधव परत एकदा तुमच्या सगळ्यांचं आमच्या Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सनस्क्रीनबद्दल माहिती. तर उन्हाळा चालू झालेला आहे, तर आपण तर डेलीमध्ये यूज करतो, पण ज्या कोणी जर यूज करत नसतील तर त्यांनाही माझं सांगणं आहे की सनस्क्रीन यूज करणं खूप गरजेचं आहे आणि बाराही महिने यूज करायचं आहे. फक्त असं नाही की उन्हाळा चालू झाला आहे म्हणून फक्त समरमध्येच यूज करायचं आहे. तर याचे काय फायदे आहेत ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की एंडपर्यंत पहा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे तो कमेंट करून मला नक्की सांगायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करायचा आहे. तर चला पाहूयात आपण याचा व्हिडिओ. निरोगी त्वचा राखण्यासाठी सूर्याच्या हानिकारक किरणापासून आपल्याला त्वचेचे संरक्षण करणे आवश्यक आहे. त्यासाठी सनस्क्रीन वापरण्याचे काही फायदे आहेत. सनस्क्रीन हे एक महत्त्वाचे स्थानिक उत्पादन आहे जे तुमच्या त्वचेला यू व्ही ए आणि यू व्ही बी दोन्ही कारणापासून वाचवते, अकाली वृद्धत्व टाळते आणि रोगांचा धोका कमी होतो. त्वचेचा कर्करोगही त्याने होत नाही. सनस्क्रीन न वापरल्याने सनबर्न, अकाली वृद्धत्व आणि त्वचेच्या कर्करोगाचा धोका वाढू शकतो. तर योग्य सनस्क्रीन कशी निवडावी? तर तुम्ही जर डेली यूज करत असाल तर एस पी एफ थर्टी निवडायचे आहे. त्यामध्ये तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीच्या ब्रँडचे यूज करू शकता, सगळ्या ब्रँडमध्ये अवेलेबल असते ती. त्यानंतर जर तुम्ही रोज तुम्हाला लावायला आवडत नाही आहे तर तुम्ही समरसाठी फक्त यूज करत आहात आणि स्पेशली समरसाठी एस पी एफ फिफ्टी हे तुम्ही यूज करू शकता. तसंच जास्त जर तुम्हाला घाम येत असेल तर किंवा पोहणे यासारख्या गोष्टी तुम्ही करत असाल तर तुम्हाला पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी fifty S P F use कर के करणं गरजेचं आहे. सनस्क्रीन कधी लावली पाहिजे? तर सनस्क्रीन हे तुमच्या रुटीनमध्ये असेल तर तुम्ही सकाळी जेव्हा फ्रेश होत आहात तेव्हाही लावायचे आहे. अगोदर त्याच्या आधी तुम्ही फेस पूर्ण धुवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर थोडं लावायचं आहे आणि मग सनस्क्रीन लावायचं आहे. तर त्याचबरोबर सनस्क्रीन तुम्ही अगदी उन्हाच्या बाहेर उन्हात जात आहात तर तेव्हा अगोदरच लावली पाहिजे असं नाही आहे. त्यासाठी सनस्क्रीन ही सूर्यप्रकाशात तुम्ही जाण्याच्या अगोदर दहा ते पंधरा मिनटं लावायची आहे. त्यानंतर नंतर परत तुम्ही तीन तासाने, दोन ते तीन तासाने नंतर अजून सनस्क्रीन लावणं गरजेचे आहे. जर तुम्ही डार्क उन्हामध्ये जात आहात तर लावणं तितकंच गरजेचं आहे. तसेच त्याचबरोबर तुम्ही मेकअप करत आहात तर मेकअपच्या अगोदरही तुम्ही सनस्क्रीन लावणं तितकंच जरुरीचं आहे. बऱ्याचशा ज्या सखी आहेत त्यांना असं वाटतं की नाही नाही लावलं तरी चालेल, पण नाही, त्यासाठी अगोदर सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर सनस्क्रीन ही गोरे किंवा नीमगोरी किंवा डार्क स्किनसाठी सगळ्यांसाठी आवश्यक आहे. तर अशी ही सनस्क्रीन आपल्या डेली रुटीनमध्ये रोज यूज केली पाहिजे. तर तुम्ही कुठली यूज करताय ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडबरोबर शेअर करा. Thank you.